नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मी डॉक्टर राहुलदेव विलासराव खाडे, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, सिव्हिल हॉस्पिटल सातारा. आज आपण आमचं जे डी I C centre आहे, जे शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील पूर्ण जिल्ह्यातील बालकांच्या विविध आजारांच्या वरती तपासण्या, उपचार करत असतं. त्या अनुषंगाने आमचे जे शालेय आरोग्य तपासणीच्या सातारा तालुक्यातील टीम्स आहेत त्यांच्या माध्यमातून दर दोन महिन्याला आपल्या इथं कुपोषित मुलांचा कॅम्प ऑर्गनाईज केला जातो. तर त्या अनुषंगाने आज डी I C सेंटरमध्ये अशा तालुक्यातून निवडलेल्या कुपोषित सॅम आणि मॅम बालकांचा आज आपण इथं कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. यामध्ये आपण विविध तपासण्या करतो. आपल्याकडचे बालरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांच्याद्वारे त्यांची तपासणी करतो आणि कुपोषणाचं कारण ओळखून त्यांना आपल्या इथं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो न्यूट्रिशनल रिहॅबिलिटेशन सेंटर वॉर्ड आहे त्या वॉर्डमध्ये त्यांना ॲडमिट करून साधारण चौदा दिवसामध्ये त्यांची असणारी व्याधी विविध औषधोपचार आणि तपासण्याच्या माध्यमातून दूर करून त्यांना आपल्याकडं असणारे पोषण आहार तज्ज्ञ जे आहेत तर त्यांच्या कुपोषणाचं जे कारण आहे किंवा वजन न वाढण्याचं जे काही कारण आहे ते ओळखून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे आहार देऊन त्यांचं चौदा दिवसामध्ये कसं वजन वाढेल त्याच पद्धतीनं त्यांच्यावर असणारे जे पालक आहेत त्या पालकांनासुद्धा आपण समुपदेशनाद्वारे आणि हेल्थ एज्युकेशन देऊन इथून गेल्यानंतर घरी गेल्यानंतर बालकाचं वजन परत ढासळू नये किंवा बालक आजारी पडू नये तर या बाबतीतील सुद्धा सखोल ज्ञान आपण त्यांना देतो. घरी गेल्यानंतर बालकास कशा पद्धतीनं आहार द्यायचा आहे, काय काय आहार द्यायचा आहे, आजारी पडल्यास तात्काळ बालकाला कुठे संदर्भ सेवा द्यायची आहे किंवा कुठल्या डॉक्टरांच्याकडे घेऊन जायचं आहे, कोणती औषधं द्यायची आहेत, याबद्दलचं संपूर्ण मार्गदर्शन आपल्याकडची जी बालरोगतज्ञ विभागाची टीम आहे, तसंच आर बी एस केची टीम आहे, तसंच आमच्याकडच्या ज्या पोषण आहार तज्ज्ञाची टीम आहे यांच्या माध्यमातून दिलं जातं.
आव्हान.
सर, हा कॅम्प तर रेग्युलर.
तर माझं सर्व जिल्ह्यातील नागरिकांना आव्हान आहे की अंगणवाडी तपासणीच्या माध्यमातून किंवा आमच्या ज्या आर बी एस केच्या टीम सर्व जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत त्यांच्या माध्यमातून आपल्याकडं असणारी सर्व बालकं या उपचाराखाली आणावीत आणि ज्या ज्या वेळेस आमच्या टीम्स तुमच्या अंगणवाडीपर्यंत येतील तर त्या तपासणीच्या माध्यमातून आमच्या टीम ज्या ज्या वेळेस आवाहन करतील तर पालकांनी कुठलाही विचार न करता सर्व बालकांना सिव्हिल हॉस्पिटल सातारा येथे तपासणीसाठी व गरज पडल्यास जो एन आर सी वॉर्ड आहे त्यामध्ये ॲडमिट करण्यासाठी मी सर्वांना कळकळीची विनंती करत आहे, जेणेकरून सर्व बालकं आपली कुपोषणातून दूर होतील, कुपोषणापासून मुक्त होतील. त्याच पद्धतीनं शासनाची एक स्कीम आहे की ज्यामध्ये या चौदा दिवसामध्ये जे बालक इथं आपल्याकडे एन आर सी वॉर्डमध्ये ॲडमिट आहे तर त्यांच्या ज्या काही माता आहेत तर त्या मातांचा रोजगार जो बुडतो तर तो बुडून त्यांचं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी शासनातर्फे त्या चौदा दिवसाचे बुडीत मजुरी म्हणून आपण बेचाळीसशे रुपये त्या मातांना ॲडमिशन झाल्यानंतर देतो. तर माझं सर्वांना जिल्हावासियांना आव्हान आहे की सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा व आपली सर्व बालकं कुपोषणातून दूर होऊन आपली पुढची येणारी पिढी कशी सुदृढ होईल याकडे सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.